नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या मराठी चॅनलमध्ये. आणि आम्हाला नक्कीच असं व्हिडिओ, आमचे व्हिडिओ लाईक करा, सपोर्ट करा. आम्ही आलेलो आहे आज वैतरणा इकडे. तर तुम्ही सांगाल का आलेले आहेत, तर आम्ही आलेलो आहे आज इकडे जेवण बनवण्यासाठी. तर बाजूलाच एक खाडी आहे आणि या खाडीच्या आम्ही पार्श्वभूमीवर आम्ही इकडे वनभोजन करणार आहे. तर त्याच्यासाठी प्रथम आपल्याला लागलेलं आहे लाकडं. तर थोडी थोडी छोटी छोटी लाकडं आम्ही जमवली, दगडं जमवले, सामान घेतलं आणि इकडे आग पेटवली. आग पेटवल्यानंतर आम्ही सर्व आपली टोप टोप वगैरे होते ते आम्ही त्याच्यावर ठेवले. प्रथम आपल्याला टोप ठेवून त्याच्यामध्ये एक बिसलरी पाणी ओतायचं आहे, म्हणजे आपल्याला अंडी शिजवण्यासाठी किंवा भातासाठी आपण पाणी ठेवलेलं आहे. बघू शकता इकडे धूर किती काढतोय शिजतोचा. आणि बघू शकता आम्ही बसलो आता, कांदा बिंदा मटण सगळं काय असेल ते अंडी बिंडी आम्ही सगळं तयारी करणार. तर आज मित्रांचा मूड झाला होता अंडाकडी खायची किंवा अंडी शिजवून भाजी बनवायची, तर आज तेच आम्ही करणार आहेत. आज अंडा भाजी करून मस्त जंगलातली चुलीच्या दगडावरची खाणार आहेत. तर तुम्ही असाच शेवटपर्यंत बघा व्हिडिओ मित्रांनो, आवडल्यास लाईक पण करा आणि बघत राहा.
तर मित्रांनो, आपण टाकलेलं आहे प्रथम तेल टाकलेलं आहे. मीठ नाही टाकेल आता.